गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरीत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नामदेव पायरी येथे श्री विठ्ठलाची महाआरती करण्यात आली व मातोश्री वृद्धाश्रम येथे मिष्टान्न जेवण देण्यात आलं. यावेळी युवासेना राज्य सहसचिव स्वप्नील भैया वाघमारे, उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे, जयवंत माने, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, ज्येष्ठ शिवसैनिक बाळासाहेब रणदिवे, उपतालुका प्रमुख प्रवीण शिंदे, नागेश रितुंड, संजय घोडके, अनिल जाधव, माननीय शहर समन्वयक लंकेश बुराडे, उपशहर प्रमुख प्रणित पवार, ईश्वर साळुंके, विजय जाधव, किरण सुरवसे, निखिल चव्हाण, रिक्षा सेना शहर प्रमुख प्रणित चव्हाण, मंजुळाताई दोडमिसे, विजया नागरे, रेहना आत्तार, शरीफा पठाण, एकनाथ कोरके, गणेश गुरव, अंकुश साळुंके, उमेश साळुंके, किरण सुरवसे, प्रवीण चव्हाण, आतिश कुळपे, समाधान गिड्डे, दत्तात्रय भोसले, विनायक ढोबळे, महेश मेहर, नामदेव चव्हाण, कल्याण कदम, भास्कर गाडगे, गणेश फिरंगे, निखिल चव्हाण, बाळासाहेब देवकर आदी बहुसंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज शिवसेना पंढरपूर शहर व तालुक्याच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संत नामदेवांचं दर्शन घेऊन महाआरती करण्यात आली. तसेच विठ्ठलाला विठ्ठलाची पूजा करून माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. तसेच नवर मातोश्री वृद्धाश्रम येथे वृद्धांना अन्नदान कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. असा विविध उपक्रमाने उद्धव साहेबांचा वाढदिवस आम्ही पंढरपूर शहर व तालुका शिवसेनेच्या वतीनं साजरा केलेला आहे.
वारकऱ्यांचं कुलदैवत अखंड Maharashtra ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांना वंदन करून हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना स्मरून आज Maharashtra चे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंढरपूर शहर, तालुका आणि पंढरपूर विभागाच्या वतीनं एक मा महाआरती आणि एक वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले गेले आहेत. खरोखर Maharashtra च्या राजकारणामध्ये राजकारण करत असताना ज्यांनी सबंध Maharashtra ला घेऊन सर्व सब सर्व दिलदनीत कष्टकरी शेतकऱ्यांना सोबत घेऊन ज्यांनी या Maharashtra ला एक नवीन राजकारणाची पायगंडा घालून दिला, एक वाट दाखवली, त्या नेत्याचा आज वाढदिवस आमच्यासारख्या शिवसैनिकांना एक मोठी मोठी गोष्ट आहे. आज वाढ त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना फक्त फक्त काय पंढरपूरमध्ये नाही, संबंध Maharashtra मध्ये वाढदिवस होतोय. आणि या वाढदिवसासाठी एक ना अनेक शिवसैनिक जे काल होते आज होते आणि या Maharashtra चं भवितव्य घडवणारे असणारे सर्व शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या उत्साहानं उद्धवजींचा वाढदिवस करतायत. पंढरपूर शहराच्या वतीनं या ठिकाणी महाआरती तर केलीच, परंतु जे काही वृद्धाश्रमातल्या काय जे वृद्धाश्रमामध्ये या ठिकाणी भोजनाचं अन्नदानाचं काम देखील या ठिकाणी केलं आहे, फळवाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आज आम्ही सर्वजण पंढरपूर विभागाच्या वतीनं उद्धव साहेब यांना भरभरून भगव्या शुभेच्छा या ठिकाणी उद्धवजींना आम्ही देतोय आणि इथं थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.